छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील स्मार्ट स्किड इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक राजू गायकवाड आणि त्यांच्या सहशिक्षकांनी शाळेतील बालचिमुकल्यांना प्रोत्साहित करण्यासाठी भव्य अशा फॅशन शो स्पर्धेचं आयोजन केलं होतं. यावेळी नर्सरी, सिनियर KG, junior KGच्या विद्यार्थ्यांनी केलेल्या फॅशन शोनं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतल्याचं बघायला मिळालं.
शाळेचे मुख्याध्यापक राजू गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या या फॅशन शोची सुरुवात पालकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आली. यावेळी चिमुकल्यांनी विविध प्रकारची फॅशन आणि ड्रेस परिधान करून तसेच राणी लक्ष्मीबाई, सुभाषचंद्र बोस, भारत माता, परी, सावकार, शेतकरी, वधूवर अशा विविध प्रकारच्या वेशभूषा धारण करून चिमुकल्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली होती. यानंतर चिमुकल्यांनी विविध गीतांवर नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी हे सजलेले चिमुकले पाहून उपस्थित माता आणि भगिनींनी चिमुकल्यांचे कौतुक केले. तसेच शाळेच्या शिक्षकांनी हा उपक्रम आयोजित केल्याबद्दल पालकांनी सर्वांचे अभिनंदन केले. या फॅशन शो मध्ये प्रथम क्रमांक परीसाठी शेरीश शेख आणि आयजा पठाण, द्वितीय क्रमांक भारत माता सिद्धी वाघ आणि सैनिक रियान शेख आणि तृतीय क्रमांक शेतकरी विश्वजित गुळवे आणि गायत्री तुपे या चिमुकल्यांनी पटकावला आहे. यावेळी कार्यक्रमासाठी सुरेश गुळवे, ज्ञानेश्वर तुपे, श्रीराम जोशी, विक्रम ताठे, योगेश वाघ, राजेश बिसेन, स्वाती गुळवे, पूजा गुळवे, सारिका गुळवे, मीराबाई सुरडकर, अश्विनी मोरे, स्वाती मोरे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक राजू गायकवाड, सानिया तडवी, निकिता ढोके आदींनी परिश्रम घेतले.
आम्ही शाळेमध्ये फॅशन शो स्पर्धा आणि एक हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामध्ये आमच्या पालकांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. म्हणजे जवळपास 70% लोकांनी, पालकांनी त्यांच्या मुलांची तयारी करून इथे आलेले आहे. आता या स्पर्धेमध्ये आम्ही काय करणार आहोत, जे सर्वात चांगलं स्पर्धक आहे त्याची आम्ही निवडणूक करणार आहे. मग त्याच्यामध्ये 3 नंबर करणार आहे आम्ही. पहिला, दुसरा, तिसरा इतके नंबर काढल्यानंतर मग त्याच्यातून त्यांना आम्ही बक्षीस शाळेतर्फे देण्यात आलेलं आहे. तसेच हा वेगवेगळे जे भूमिका आहे, आपलं जे आपले नेते आहे किंवा काय, त्यांची माहिती होण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही घेत असतो. आपले मागचे जे लोक आहेत, महात्मा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल, भगतसिंग यांची माहितीसाठी आपण हा कार्यक्रम घेत असतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये भरपूर मुलांनी प्रोत्साहन केलेलं आहे. आपण बघू शकता, आहे, राजा आहे, नवरी आहे, झाशीची राणी आहे. त्याच्या प्रत्येक मुलांनी भरपूर तयारी करून आलेली आहे. पुन्हा एकदा पालकांचे फार फार धन्यवाद.
नमस्कार, मी पालक बोलतोय. आज इंग्लिश स्कूलमध्ये खूप छान गायकवाड सरांनी मुलांना सजवलं आणि कार्यक्रम खूप छान घेतले. सर्व प्रकारचे मुलं कार्यक्रमामध्ये उत्साही आहे. सर्व पालक, माता भगिनी इथं कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहे. तरी सर्व लहान मुलांना उत्तेजित करण्यासाठी आणि सर्व मुलं अतिशय आनंदाने हा कार्यक्रम साजरा करत आहे. लहान मुलांचं कौतुक करावं खूप तेवढं थोडंच आहे, तरी सर्व मुलं खूप उत्साही आहे आणि यांचा कार्यक्रम खूप पाहण्या.
मी सानिया अजित तडवी.
आज आमच्या शाळेमध्ये
आज आमच्या शाळेमध्ये फॅशन शो कार्यक्रम घेण्यात आला आहे.
हा रोजी
दिनांक 5 जानेवारी हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. तर कोणी सैनिक, परी, नवरी, नवरदेव, शेतकरी, झाशीची राणी असे बनले आहे.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या पालकांनी फार आम्हाला तसेच आमचे गायकवाड सर मुख्याध्यापक यांनी या कार्यक्रम
तरी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांच्या पालकांनी चांगले प्रोत्साहन केले आहे, त्यासाठी त्यांचे धन्यवाद. तसेच आमचे गायकवाड यांनी हा कार्यक्रम आयोजन केले आहे, त्यांचे धन्यवाद.
आयोजन केलं.
प्रतिनिधी Ram Joshi, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.